श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर मोठ्या दुःखातून सुटका होईल आणि तुला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होतील. या संदेशाला कृपया दुर्लक्ष करू नका. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वामी तुमच्याशी काहीतरी बोलू इच्छितात. जर तुम्ही स्वामींचे हे बोल ऐकू इच्छित असाल तर होय म्हणून टाईप करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली आणि भगवंत सर्व कृपेने तुमच्या गरिबी, तुमच्या दुःखाचा अंत करणार आहेत. देव म्हणतात, काही करून आज हा संदेश तू ऐकला तर मोठ्या संकटातून सुटका झाल्याशिवाय राहणार नाही. या संदेशाच्या माध्यमातून स्वामी तुमच्यापर्यंत आले आहेत. तुम्ही स्वामी भक्ती करता, स्वामीवर संपूर्ण विश्वास ठेवता, म्हणूनच स्वामीचा हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. पुढील 7 मिनिटे तुम्ही हा संदेश ऐकलात तर तुमचे खूप काही दुःखी जीवन सुखी होण्यासाठी काही बदल देव करणार आहेत. या रात्रीतून असे काहीतरी चमत्कारिक आशीर्वाद तुमच्यासाठी पोहोचवण्यासाठी देव तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमची काळजी दूर करणारा हा पवित्र संदेश जर तुम्ही मनपूर्वक स्वीकार केला तर तुम्हाला स्वामींचा मोठा अनुभव येईल. तुमची आर्थिक समस्या नष्ट होऊन तुम्हाला आर्थिक चमत्कार प्राप्त होतील. देवावर विश्वास ठेवा आणि जर तुमच्या मनात काही प्रश्न आहेत तर ते देवासमोर मांडा. देव नक्कीच त्यावर तुम्हाला मार्गदर्शन करतील. स्वामी म्हणतात, बाळा, मी इतरांसारखा तुला फसवणारा देव नाही. तू माझ्यावर विश्वास ठेवल्याने तुझ्या खूप काही भाग्यात अशक्य गोष्टीही शक्य होऊ लागतील. जेव्हा तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवशील तेव्हा तुला माझे चमत्कार मिळू लागतील, पण तुला विश्वास ठेवावा लागेल. आज मी तुमच्या दुःखाचे आनंदात आणि तुमच्या आव्हानांचे विजयात रूपांतर करून तुमचे जीवन बदलेन. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं प्रिय बाळ लिहायला विसरू नका.
देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर असंख्य आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. जेव्हा तू खूप काही त्रासात असतो, खूप काही दुःखात असतो, तेव्हा देखील मी तुझ्यासोबत काही ना काही असे चमत्कार तुला पाठवत असतो, ज्यामुळे तुझे जीवन सुधरावे, तुझे जीवन आनंदी व्हावे, तुझ्या जीवनात भरभरून प्रेम आकर्षित व्हावे, असे आशीर्वाद मी तुला देत असतो. कधीकधी तुमचेच नाते तुमच्यासोबत इतके विरोधी वर्तन करू लागते की तुम्ही त्यामुळे खूप काही कंटाळून जाता. तुम्ही त्यांनाच आपले शत्रू मानू लागता, पण तुम्हाला माहीत नाही की ती वेळ वाईट आहे. ते काही असे संघर्ष होऊ लागतात जे तुमच्या कधीही लक्षात येत नाही. देव म्हणतात, त्यावेळेस घाबरू नको. देव तुझ्या सोबत आहे म्हणून तू घाबरू नकोस. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी दूर करणारा हा पवित्र संदेश तुझ्यापर्यंत आला आहे, तर आता तुझी मोठी इच्छाही पूर्ण होईल. देव म्हणतात, तुम्ही जे काही इच्छित आहात ते तुमच्या मार्गात येत आहे, कारण देव तुमच्या मार्गात ते आणू इच्छितात. ज्या क्षणाला तुला हा संदेश प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यात ते सुखद परिवर्तन घडताना तुला अनुभवायला मिळेल. बाळा, माझे बोल सत्य आहेत. जर तू त्यावर दुर्लक्ष न करता हा संपूर्ण संदेश मनपूर्वक स्वीकार केलात तर उद्या सकाळी तुला एक मोठा चमत्कार प्राप्त होईल, जो अद्भुत आणि आनंददायक असेल. स्वामी म्हणतात, मागील काळात तुम्ही खूप काही असे कष्ट घेतले आहेत ज्यामुळे तुम्हाला आता त्या सुखांना प्राप्त करायचे आहे. तर आता तुम्ही खूप काही दुःखी राहणे सोडून द्या, कारण ते तुम्हाला मिळणारच यावर विश्वास ठेवा. तुमच्या जीवनात ते खूप काही भाग्यात चमत्कार करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यात अद्भुत बदल घडू लागतील. बाळा, ते बदल इतके होतील की तुझे जीवन संपूर्ण उच्च स्तरावर नेण्यासाठी ते बदल केल्या जात आहेत. दैवी योजना तुझ्यासाठी भरपूर प्रमाणात घडत आहे. आशा सोडू नकोस, कारण तुझी इच्छा लवकरच पूर्ण केल्या जाणार आहे. होय, आज देव तुझ्याशीच बोलायला, तुला ते सर्व काही सांगायला आले आहेत. येणारा महिना तुमच्यासाठी खूप काही सुखद परिवर्तन, आनंद आणि उत्साह घेऊन येत आहे. त्यात तुम्हाला खूप काही प्रगतीची आशा आहे, ती देखील पूर्ण होईल आणि तुम्हाला देवांचे आशीर्वाद देखील प्राप्त होतील.
देव म्हणतात, तुमच्यासाठी उपचार, सहयोग आणि खूप काही असे जे तुम्हाला भेटवस्तू म्हणून या दिवसात प्राप्त होणार आहे, ते तुम्ही कधीही पूर्वी अनुभवलेले नाही असे क्षण देखील तुमच्या वाट्याला येणार आहेत. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा आणि त्यावर विश्वास ठेवा की ते तुमच्यासाठीच सुखद परिवर्तन, ते सुखद बदल येत आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन खूप काही आनंदी होणार आहे. देव तुम्हाला आनंदी करण्यासाठी अनेक मार्गाने तुमच्याजवळ ते देत आहेत, ज्याची तुम्हाला देवाकडून अपेक्षा आहे. जर तुम्ही स्वामी भक्त आहात, स्वामींच्या शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. याच संदेशातून तुम्हाला जे काही संकेत प्राप्त होत आहे तर तुम्हाला लवकरच स्वामीकडून आनंदाची बातमी मिळणार आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत आहेत याचा अनुभव घेण्यासाठी सज्ज व्हा, कारण कुठल्याही क्षणी तुमच्यासोबत ते अद्भुत आशीर्वाद येऊ लागतील, ते चमत्कार घडू लागतील. तुम्ही दिव्य आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात याचा अनुभव तुम्ही काही काळातच घेणार आहात. देव म्हणतात, बाळा, मी माझ्या प्रकाशाने तुला परिपूर्ण करण्यासाठी आलो आहे. तुला माझ्या प्रकाशाने दिव्य करण्यासाठी आलो आहे. बाळा, मी तुझ्या हितासाठी कार्य करत आहे. जे काही शत्रू आहेत, जो काही त्रास आहे तो लवकरच संपून जाऊन तुला सुखाचे दिवस येतील. तुझे क्लेश थांबतील, तुला यातना संपतील. जर तू हा संदेश ऐकला आहे, मनपूर्वक स्वीकार केले आहे तर आता तुझ्यासोबत मोठा चमत्कार घडणार आहे. ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल, देवाचे बोल ऐकल्याबद्दल धन्यवाद. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही समस्या नष्ट करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.